नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे कवन. कोंडलेल्या भावनांचा मार्ग झाला मोकळा, मीच माझ्या जगण्याचा अर्थ नवा तो शोधला. तोडलेले दोर होते, तोडलेले दोर होते मी कधीचे बांधले, त्याच धाग्यात आता शब्द नवे मी गुंफले. आसवांनी शुद्ध झाला श्वास माझा मोकळा, मीच माझ्या जगण्याचा अर्थ नवा तो शोधला. वळ होते वाळलेसे, वळ होते वाळलेसे प्राण त्यांना मी दिले. वळ होते वाळलेसे प्राण त्यांना मी दिले, अंतरीचे घाव देखील स्पंदनाने रेखिले. ग्रासलेला कोश माझा, ग्रासलेला कोश माझा कवनासवे बोलला, मीच माझ्या जगण्याचा अर्थ नवा तो शोधला. सोडलासी हात माझा अर्ध्यावरी तू सखे, सोडलासी हात माझा अर्ध्यावरी तू सखे, त्याच उठल्या वेदनांचे काव्य मी गरचले. हातास त्या मी आताशा, हातास त्या मी आताशा लेखणीशी जोडला, मीच माझ्या जगण्याचा अर्थ नवा तो शोधला, मीच माझ्या जगण्याचा अर्थ नवा तो शोधला. धन्यवाद.
खूपच सुंदर ताई. मी सोनाली जगताप ताई, कार्यकारिणी सदस्या यांना विनंती करते की त्यांनी पल्लवीताई भागवत यांचा.